नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी आणि मार्चचे असे 1,500-1,500 रुपयेप्रमाणे 3,000 रुपये एकत्रित शासनाने महिलांच्या खात्यावरती जमा होईल असं जाहीर केलं होतं. परंतु 1,500च जमा झाल्याने सर्व महिला ह्या चिंतित आहेत. तर मित्रांनो, फक्त 1500 रुपयेच आलेत आणि बाकीचे 1500 रुपये कधी येणार आहेत याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर मित्रांनो, फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500 असे दोन्ही मिळून 3000 रुपये जमा होणार होते, परंतु सर्वच महिलांना फक्त 1500 रुपयेच जमा झालेले आहेत. त्याबद्दल शासनाने आता आपली जी भूमिका आहे, 1,500 रुपये कधी जमा होणार आहेत याबद्दल सोशल मीडियावरती पोस्ट करून याबद्दलची अधिकृत माहिती सांगितलेली आहे. चला तर पाहूया. सदरील खात्याचे जे मंत्री आहेत आदितीताई तटकरे, त्यांनी फेसबुक पोस्ट करून सांगितलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याच्या सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने यांनी सांगितलेलं आहे. हे जे आहे आतापर्यंत फक्त 1500 रुपये जे मिळालेले आहेत ते पहिल्या टप्प्यातले जे 1500 आहेत ते जमा झालेले आहेत. उर्वरित जे 1500 रुपये आहेत ते सोमवारपासून म्हणजेच 10 मार्चपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, त्यामुळे निश्चिंत राहा. सर्व महिलांना जे लाभार्थी आहेत, जे पात्र आहेत, त्या सर्व महिलांना 1,500 रुपये मिळणार आहेत, त्यामुळे निश्चित राहावं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला ते देखील जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर देखील करा. परत भेटू एक उपयुक्त माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.